आज वंचित बहुजन आघाडी जिल्हा लातूरच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना गायरानधारकाच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्याचा विषय असा आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये गायरानधारकांना शासनाच्या वतीने 7 दिवसाच्या आतमध्ये संपूर्ण अतिक्रमण काढून घेण्याच्या नोटिसा मिळालेल्या आहेत. परंतु या अनुषंगानेच मागच्या वर्षी पावसाळी अधिवेशनामध्ये आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असा धडक मोर्चा मंत्रालयावर घेऊन नेण्यात आला होता आणि त्या मोर्चाच्या अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तसा शब्द दिला होता, 20 ते 25 वर्षाखालील जे गायरानधारक जुने आहेत त्यांना कायमस्वरूपी करून त्यांच्या नावे सातबारे करून त्यांना मालक घोषित करू असं त्यांनी आश्वस्त केलं होतं. परंतु या सरकारने या गायरानधारकांची दिशाभूल केलेली आहे आणि मागच्या महिन्यात या सर्व जिल्ह्यामध्ये जे गोरगरीब गायरानधारक आहेत त्यांना परत नोटिसा पाठवून त्यांना उघड्यावरती आणण्याचं काम हे या ठिकाणी हे प्रशासन करत आहे. परंतु वंचित बहुजन आघाडी लातूर जिल्हा ही संबंध संपूर्ण गायरानधारकांच्या पाठीशी आहे. जर सरकार या गायरानधारकांच्या वर अन्याय करत असेल तर वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये भव्य असे आंदोलन करून या शासनाला तीव्र असा विरोध करेल.
माझं नाव सचिन अर्जुन गायकवाड, लातूर वंचित बहुजन आघाडी लातूर शहर अध्यक्ष म्हणून इथं काम करतो. आज आपण या लातूरच्या जिल्हाधिकारी या ठिकाणी या जिल्ह्यातील गायरान जमिनीवर जे जवळजवळ 40 ते 50 वर्षापासून राहतात अशा सर्व गायरानधारकांना नोटिसी आलेल्या आहेत. तर त्या नोटिसीमध्ये 7 दिवसाच्या आतमध्ये गायरान जमिनीवरील सर्व घर हे अतिक्रमण घोषित करून ते काढण्याच्या संदर्भात त्यांना नोटीस आलेले आहेत. त्या नोटीस मिळाल्याच्या नंतर सर्व गायरानधारक हे गायरानधारकांना घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब लातूर या ठिकाणी त्यांच्या कार्यालयाच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की एक वर्षाखाली श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक वर्षाखाली पावसाळी अधिवेशनावर मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाच्या अनुषंगाने या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आश्वस्त केलं होतं की जे काही गायरानधारक आहेत 20 ते 25 वर्षापासूनचे तरी त्यांना सातबारा देऊन त्यांना तिथं परमनंट करू याप्रमाणे आश्वस्त केलं होतं. तर ते आश्वासन आम्हाला फोल ठरताना दिसत आहे, कारण तेच प्रशासन आज या गायरानधारकांना नोटीसी देत आहे की ते अतिक्रमण काढा म्हणून. तर या संदर्भात आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. उद्या SDO साहेबांना जिल्हाधिकारी मॅडमना सांगितलेलं आहे की SDO साहेबांकडे त्यांनी त्या प्रकारे सूचना केलेल्या आहेत. हे निवेदन देऊन जर आमचा प्रश्न मार्गी लागत नसेल तर येणाऱ्या काही दिवसामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर खूप मोठ्या प्रकारामध्ये आम्ही मोर्चा काढून या संबंधित आम्ही मागणी आमची मांडणार आहोत.
दिलेले ह्यांच्यापाशी प्रमाणपत्र सगळ्या लाभार्थ्यापाशी प्रमाणपत्र असून बी त्यांनी वेळोवेळी नोटीस देऊन एक भीतीचं वातावरण निर्माण करत आहेत. ग्रामपंचायतला ह्यांची सर्वांची नोंदी आहेत. ह्यांचे स्वतःचे घरं तिथं बांधकाम केलेले आहेत. त्यांची सुखासोयी न राहत असताना बी एक जाणून बुजून त्यांना त्रास मिळावा ह्या दृष्टिकोनानं शासन त्यांना वेळोवेळी नोटीस देत आहे आणि त्यांची दिशाभूल करत आहे. एवढंच एक मला म्हणणं आहे की या वंचित बहुजन आघाडीमार्फत त्यांना आम्हाला सहकार्य मिळावं, आमच्या गावाला सहकार्य मिळावं आणि त्यांच्यामार्फत पाठपुरावा व्हावा हीच विनंती. आणि हे जे वेळोवेळी हे नोटिसा देत आहेत ते कुठं तर बंद व्हावं हीच आम्ही अपेक्षा बाळगत आहोत. एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो.